अनुभव नाही, शिक्षण नाही, काही नाही आणि थेट क्लर्क पासून सॉफ्टवेअर इंजिनियर.
कंडक्टर पासून क्लार्क केले, झाडूवाला क्लार्क केला, दोन क्लीनर तर असे केले की ज्यांना सॉफ्टवेअर इंजिनियर करून टाकलं. आणि हा सगळा प्रताप PMPL चे व्यवस्थापकीय संचालक आणि अध्यक्ष देवरे साहेबांचा आहे.
15 दिवसात अहवाल सादर करायचा आहे. चौकशी कशा पद्धतीने व्हावी आणि काय काय त्यात नमूद असावं असं तुम्हाला वाटतं?
त्या ठिकाणी काम करणारे PMPL मध्ये काम करणारे दोन अधिकारी आहेत, त्यांच्याकडेच संशयाची सुई वळते. त्यामुळं आमची प्रथम मागणी अशी असणार आहे की त्या चौकशी समितीमध्ये PMPLचे अधिकारीच नको, महानगरपालिकेतले अधिकारी त्यात नेमावे आणि त्यांच्यामार्फत ही चौकशी करावी. प्रचंड घोळ आहे आणि संस्था मुळासकट खाण्याचा हा उद्योग केलेला आहे.
सर्वसामान्यांना आजही उन्हात थांबावं लागतं, पावसाळा असेल तर पावसात भिजावं लागतं. अशी परिस्थिती सगळ्या पुण्याच्या बस थांब्यांची आहे.
बस थांबे आणि पुणे शहरातली वाहतूक व्यवस्था याच्याशी खूप निगडीत आहे. ह्या फक्त ठेकेदारांच्या फायद्यासाठी केलेला आहे आणि ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांचे लागेबांधे असल्याशिवाय हे अर्थकारण होऊच शकत नाही.
खर्चाविषयी, आर्थिक तोट्याविषयी काय सांगाल? काय परिस्थिती आहे सध्या PMPL ची?
पुणे महानगरपालिका जवळपास 600 कोटी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका जवळपास 150-200 कोटी आणि PMRDA तेवढीच रक्कम ही संचलनातील तूट भरण्यासाठी देते. फक्त पुण्यातनं आम्ही तिघांनी विरोध केला की कंडक्टर आपला पाहिजे, पण ते देखील त्यांनी मान्य केलं नाही. सगळी संस्था मुळापासून खाऊनच टाकायची या एकमेव उद्देशाने त्या ठिकाणी अधिकारी काम करत होते, असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
ही आर्थिक व्यवहार करून झाली
असं एकंदरीत चित्र आहे ना, नाही तर कोणालाही काय क्लीनरला तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर करता, निरर्थक कुणी काही करत नाही, अर्थपूर्णच चालू असतं.
नक्की.
त्यामुळे होऊ देत ना, दूध का दूध पाणी का पाणी, आमची तयारी आहे ना.
नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, विचार करा, जर तुम्ही एखाद्या शासकीय संस्थेमध्ये काम करताय, नोकरी करताय आणि तुमची पदोन्नती बढती जर होत असेल आणि तुम्ही त्या ठिकाणी शिपाई असाल, क्लर्क असाल, तर तुम्हाला थेट तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता नसेल, तुमचा अनुभव नसेल, वयोमर्यादाचा कुठलाही क्रायटेरिया नसेल, कसलीही त्या सगळ्या संदर्भात SOP नसेल आणि थेट तुम्हाला क्लर्कपासून शिपायापासून ते थेट सॉफ्टवेअर इंजिनियर केलं तर असाच प्रकार घडला आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये PMPL मध्ये पदोन्नती करण्यात आली आहे जवळपास 198 कर्मचाऱ्यांची आणि यामध्ये शिपाई क्लर्कपासून ते सॉफ्टवेअर इंजिनियरपर्यंत अशा ह्या पदबढती ज्या आहेत त्या करण्यात आल्यात आणि त्या पदबढती झाल्यात आचारसंहिता चालू असताना, महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू असताना या सगळ्या पदोन्नती झाल्यात. आता नेमका हा सगळा नेमका घोळ काय आहे, काय घोटाळा आहे, हे सगळं सविस्तर समजून घेऊयात. आपल्यासोबत पुण्यातली ही सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत.
भाजपचे माजी विरोधी पक्षनेते उज्ज्वलजी केसकर आहेत, माजी विरोधी पक्षनेते सुहासजी कुलकर्णी आहेत, प्रशांत बदे सर आहेत जे शिवसेनेचे माजी नगरसेवक राहिलेले आहेत. या सर्व ज्येष्ठ मंडळींशी आपण चर्चा करणार आहोत. सुरुवात मी उज्ज्वलजी आपल्यापासून करतो. काय हा सगळा प्रकार आहे? आचारसंहितेच्या काळात अशा पद्धतीची पदोन्नती, अनुभव नाही, शिक्षण नाही, काही नाही आणि थेट क्लर्क पासून सॉफ्टवेअर इंजिनियर.
कंडक्टर पासून क्लार्क केले, झाडूवाला क्लार्क केला, नंतर पाणीवाला क्लार्क केला, जो क्लीनर आहे त्याला कंडक्टर केला. 2 क्लीनर तर असे केले की ज्यांना सॉफ्टवेअर इंजिनियर करून टाकलं. आणि हा सगळा प्रताप PMPLचे व्यवस्थापकीय संचालक आणि अध्यक्ष देवरे साहेबांचा आहे. त्यांनी हा सगळा घोळ निवडणुकीच्या आचारसंहिता चालू असताना आणि पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, PMRDA यांच्या आयुक्तांशी चर्चा न करता केलेला हा सगळा घोळ आहे आणि याच्यामध्ये संस्थेचं नुकसान आहे. 690 गाड्या फक्त PMPMLच्या स्वतःच्या मालकीच्या आहेत आणि बाकी सर्व गाड्या या भाड्याच्या आहेत. मला असं वाटतं की PMPMLनी हा एवढा मोठा घोळ आणि घोटाळा केलेला आहे, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. त्यासाठी काल मी सुहास कुलकर्णी आणि प्रशांत बदे यांनी आपला परिसर आणि आपले पुणे या संस्थेच्या मार्फत आयुक्तांच्याकडे कागदोपत्री पुरावे दिले आणि आयुक्तांच्या कडनं ते मान्य पण झाले. आणि काल रात्री तातडीने एक कमिटी बसली. त्या कमिटीमधले 2 अधिकारी एलिस पोरे आणि दुसरे खेडकर हे पदोन्नतीच्या काळात होते, त्यामुळे त्यांचीही बदलीची मागणी, त्यांना त्यांच्या ठिकाणी दुसऱ्याची नेमणूक करा अशी आमची मागणी आहे. या संदर्भामध्ये आणखीन काय असतील, सुहास कुलकर्णी 1-2 मुद्दे मांडतील.
नक्कीच. मी म्हणतो अशा सगळ्या गोष्टींना मान्यताच कशी मिळते आणि आचारसंहितेच्या काळात हे घडलं कसं?
मुळात हा विषय जो आहे हा निवडणुकांच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी 5 महिन्यापूर्वी हा विषय सुरू झाला. त्याचं कारण असं आहे की महानगर म्हणजे PMCची जी स्वारगेटची मुख्य इमारत आहे की जिथून सर्व कारभार चालतो आणि जुन्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेतल्या ज्या स्वतंत्र व्यवस्था होत्या त्यावेळेला जे अधिकारी मोठ्या प्रमाणावर ते एकत्र येऊन व्यवस्थित काम करत होते आणि गेले 3-4 वर्ष प्लॅनिंग करून व्यवस्थित ज्यांनी बसेस चालवल्या, नवीन खरेदी असेल, बढत्या हे असतील, ह्या सगळ्या याच्यामध्ये त्यांचा कंट्रोल होता. असे जे मुख्य इमारतीमध्ये अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांपैकी जवळजवळ 5 ते 7 प्रमुख अधिकाऱ्यांच्या अकाउंट सेक्शन पासून तर डेपोच्या ह्याच्यामध्ये काम करणारे अशा 5 ते 7 अधिकाऱ्यांच्या बदल्या 4 महिन्यापूर्वी एकाच वेळेला कोणाची वाघोलीला केली, कोणाची हडपसरला केली, कोणाची कोथरूडला केली, त्या सगळ्यांना इमारतीतून बाहेर काढलं.
माईक थोडंसं खाली.
आणि आता जसं केसकर म्हणले तसे त्यांना जी लोक पाहिजे होती ती लोक आता त्यांनी मुख्य इमारतीत आणली आणि त्याचं सगळं प्लॅनिंग करून हा विषय केलेला आहे. त्यामुळे हा आज जरी आचारसंहितेत जरी हा बदला केला असला, हा तो मोठा गुन्हाच आहे कायदेशीर, पण त्याची सुरुवात अगोदर 2 महिने संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी प्लॅनिंग करून केली आणि ज्यांनी गेल्या ही कंपनी स्थापन झाल्यापासून 5-10 वर्षामध्ये ही कंपनी व्यवस्थित चालावी म्हणून जे पुण्यात राहणारे अधिकारी आहेत, जे ज्यांना PMT बद्दल प्रेम आहे, कुणी डेपो मॅनेजर होते, कुणी वरिष्ठ झाल्यानंतर त्यांना मुख्य इमारतीत घेतलं, अशा सगळ्यांच्या लांब बदल्या केल्या, याची पण चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं.
हो. नक्कीच चौकशीचा मुद्दा निघाला म्हणून प्रशांत सर, या सगळ्या घटनेमध्ये आता 3 सदस्यीय चौकशी समिती जी आहे ती PMPL कडनं नेमण्यात आली आहे. आता याच्यामध्ये चौकशी नेमकं काय होणार, 15 दिवसात अहवाल सादर करायचा आहे, चौकशी कशा पद्धतीने व्हावी आणि काय काय त्यात नमूद असावं असं तुम्हाला वाटतं?
आता या चौकशी समितीमध्ये त्या ठिकाणी काम करणारे PMPL मध्ये काम करणारे 2 अधिकारी आहेत, त्यांच्याकडेच संशयाची सुई वळते. त्यामुळं आमची प्रथम मागणी अशी असणार आहे की त्या चौकशी समितीमध्ये PMPLचे अधिकारीच नको, महानगरपालिकेतले अधिकारी त्यात नेमावे आणि त्यांच्यामार्फत ही चौकशी करावी आणि त्याशिवाय ही चौकशी निपक्षपातीपणे होणार नाही. ह्याच्यात प्रचंड घोळ आहे आणि संस्था मुळासकट खाण्याचा हा उद्योग केलेला आहे. PMPL दिवसेंदिवस त्याची परिस्थिती ढासळत चाललेली आहे आणि अशा पदोन्नती दिल्यामुळे PMPLची स्थिती, आर्थिक स्थिती अजून खालावली गेलेली आहे.
नक्कीच आर्थिक स्थितीवरून आठवलं उज्ज्वलजी, तुम्ही अनेकदा PMPL कशा पद्धतीने तोट्यात आहे, शिवाय PMPL ला जे आता नवीन वाहनं खरेदी करते किंवा जे कंडक्टर यांची फीज असतील किंवा त्यांच्या दुरुस्तीचा प्रश्न असेल, याच्यावरती तुम्ही अनेकदा बोलत आलात. खर्चाविषयी, आर्थिक तोट्याविषयी काय सांगाल? काय परिस्थिती आहे सध्या PMPL ची?
पुणे महानगरपालिका जवळपास 600 कोटी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका जवळपास 150-200 कोटी आणि PMRDA तेवढीच रक्कम ही संचलनातील तूट भरण्यासाठी देते. म्हणजे पुणेकर, पिंपरी चिंचवडकर आणि पुणे जिल्ह्यातले PMRDA येथील नागरिक यांच्या खिशातनं 1000 कोटी रुपये यांच्या नादान कारभारासाठी जात आहे. आमचा त्याला विरोध आहे. याचं कारण असं आहे, तुमच्या मालकीच्या 690 बसेस आहेत, तुमच्याकडे ज्यांनी कॉन्ट्रॅक्टवर तुम्ही बसेस घेतल्या आहेत, कंडक्टर सुद्धा त्यांचे आहेत, ते कितीचं बिल फाडतायत, ते कितीचं तिकीट काढतायत, याची कुठलीही अकाउंटेबिलिटी ही PMPML कडे नाही. आम्ही त्यावेळेला विरोध केला होता, फक्त पुण्यातनं आम्ही तिघांनी विरोध केला की कंडक्टर आपला पाहिजे, पण ते देखील त्यांनी मान्य केलं नाही. सगळी संस्था मुळापासनं खाऊनच टाकायची या एकमेव उद्देशाने त्या ठिकाणी अधिकारी काम करत होते, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. मगाशी बोलताना बदे साहेबांना एका माजी कर्मचाऱ्याचा फोन आला, तो म्हणला की ज्यांच्या बढत्या झाल्या आहेत त्यांच्या खात्याची चौकशी केली तर कुठनं किती पैसे गेले, कुणी बायकोचं मंगळसूत्र गहाण टाकलं, कुणी काय केलं, कुणी काय विकलं, जमीन विकली, आणि अशा पद्धतीने त्यांनी हा सगळा व्यवहार झाल्याचा एक आरोप केला. मला असं वाटतं की आयुक्त साहेबांनी किंवा आता तिथं जे अतिरिक्त आयुक्त आहेत BP Prithviraj, ते आता इन्चार्ज आहेत त्याचे, या विषयाची सविस्तर चौकशी करण्याचे साठी ही अँटी करप्शनकडे याची चौकशी सोपवावी.
बर, ही जी पदोन्नती झाली असं तुम्ही म्हणताय, ही आर्थिक व्यवहार करून झाली?
असं एकंदरीत चित्र आहे ना, नाही तर कोणालाही काय क्लीनरला तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर करता, कशासाठी केलं? प्रेम होतं त्याच्यावर, काय होतं? तो क्वालिफाईड असेल, लेबर लॉ मध्ये ज्याची डिग्री नाही त्याला तुम्ही लॉ ऑफिसर केलं, कंडक्टर केलं, एका दिवशी कंडक्टर केलं आणि दुसऱ्या ऑर्डरमध्ये त्याला तुम्ही PRO केलं. काय म्हणजे याच्या अर्थपूर्ण व्यवहार असणारच ना. अर्थ कशाचा, याला अर्थ काय आहे?
नक्कीच.
निरर्थक कुणी काही करत नाही, अर्थपूर्णच चालू असतं. त्यामुळे होऊ देत ना, दूध का दूध पाणी का पाणी, आमची तयारी आहे ना, नाही का? आणि ही संस्था नाही आम्ही बुडू देणार. लोक खिशामध्ये पैसे घेऊन उभे राहिलेत बस स्टॉपवर, रस्त्यावर वाहनं काय आहेत, कारण यांची इनइफिशियन्सी आहे. मी जेव्हा पहिल्यांदा नगरसेवक झालो, याच कोपऱ्यावर बस स्टॉप होता, मी 70 नंबरच्या बसनी महानगरपालिकेत जातो, ती 70 नंबरची बस आहे आता हळूहळू कमी झाली. पब्लिक ट्रान्सपोर्ट हे सक्षम असलं पाहिजे, ही नरेंद्रजींची, मोदी साहेबांची, देवेंद्रजींची पण इच्छा आहे. 500 इलेक्ट्रिक बसेस मोहोळ साहेबांनी या शहराच्या खासदारांनी आणल्या आणि हे CNGच्या बसेस घेत आहे, व्यवहार आहे. आणि स्पष्टीकरण काय देत आहे तर म्हणले मुंबई BST ला जास्त रेट आहे, आपल्याकडे कमी रेट आहे. BST ची तुमची कसली तुलना करताय?
खरं तर रेटच्या संदर्भात पण मुंबईमध्ये जे काही बस धावतात त्यांचे जे दर आहेत ते तुलनेने कमी आहेत PMP पेक्षा.
100% कमी आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांच्याकडे इलेक्ट्रिक कंपनी आहे, तो ते कुणाच्या दारात जाऊन भीक नाही मागत. तुम्ही आमच्याकडे येता, महानगरपालिकेकडे येता. माझं म्हणणं आहे, खूप बोल्ड वाटेल, पण ह्या कंपनीमुळे पुण्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही मोडकळीस आली आहे. आता जर सक्षम करायचं असेल तर मेट्रो आणि PMPML हे एकाच अधिकाऱ्याच्या आधिपत्याखाली द्यायला पाहिजे, तर आणि तरच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारेल. या सगळ्या प्रकरणाची चौकशी होईल, कोण दोषी ठरेल नाही ठरेल तो भाग वेगळा, पण आमच्या तिघांची एकत्र मागणी अशी आहे की ज्या बढत्या दिल्या त्या तातडीने स्थगित करा आणि मग चौकशी करा.
आता यामध्ये कुलकर्णी साहेब, आता बोलता बोलता उज्ज्वलजींनी सांगितलं की जे पब्लिक ट्रान्सपोर्टला आता बस थांबे असतील त्या बस थांब्यांची काय अवस्था आहे ते देखील आपण पाहतो. सर्वसामान्यांना आजही उन्हात थांबावं लागतं, पावसाळा असेल तर पावसात भिजावं लागतं, अशी परिस्थिती सगळ्या पुण्याच्या बस थांब्यांची आहे. आणि एक पूर्ण करतो, विशेष म्हणजे मागच्या 2-3 महिन्यापूर्वी भरपूर बस स्थानक, बस थांबे बांधण्याचा आणि त्याच्या संदर्भातल्या जाहिराती ज्या आहेत त्या PMPL ने काढल्या होत्या. त्यातल्या फक्त 100च बस थांबे बांधून झालेत, अजून 200 बाकी आहेत.
हा विषय जो आहे ना, बस थांबे आणि पुणे शहरातली वाहतूक व्यवस्था याच्याशी खूप निगडीत आहे. पण पुण्यातल्या वाहतूक व्यवस्थेमध्ये पुण्यातल्या नागरिकांपेक्षा जे यांनी कर्मचारी नेमलेले आहेत आणि भाड्याने घेतलेल्या बसेस आहेत आणि त्याच्यातून जो अर्थकारण होतंय, आज पुण्यापासून नियम असा होता की 30 किलोमीटरच्या बाहेर बस न्यायची नाही. PMRD झाली, आणखीन वाढवली. आता जर बस इथून भोरपर्यंत जात असेल, इथून बस राजगुरुनगरपर्यंत जात असेल, इथून बस शिरूरपर्यंत जात असेल, तर तिकडून येणारे प्रवासी हे पुण्यामध्ये येत असतात, त्यांची तिकीटं कोण काढतं, किती प्रवासी होतात. मी माझं उदाहरण म्हणून सांगतो. मी 1997 साली विरोधी पक्षनेता असताना महानगरपालिका ते आळंदी मार्गे बहुळ चाकण ह्याच्या शेलपिंपळगाव अशी बस सुरू केली होती. बस पूर्ण फायद्यात होती, पण यांनी ती बस बंद केली आणि पाबळ की जे आडवळणारा कोपऱ्यात आहे तिथं त्यांनी बस सुरू केली आणि ती भोसरीतून सुरू केली. याचं कारण एवढंच आहे की अशा पद्धतीचे हे जे नवीन मार्ग त्यांनी केलेत, सूसगाव पार सूसच्या कोपऱ्यामध्ये बस नेली की जिथं लोक पण राहत नाही तिथं बस नेली. याच्यामध्ये सर्व आर्थिक व्यवहार आहेत.
नाही, कॉन्ट्रॅक्टरच्या
कॉन्ट्रॅक्टरचा फायद्यासाठी, कारण तो
तेवढं किलोमीटर द्यावं लागतं,
किती किलोमीटर रनिंग करतो, त्याचे उत्पन्न किती आलं हे बघत नाहीत. म्हणजे मी सुरू केलेल्या 261 नंबर बसचं उत्पन्न फायद्यात होतं, परंतु ती बस बंद केली आणि पाबळला की ज्या पाबळला आळंदी सोडल्यानंतर 10 माणसं पण नसतात आणि आळंदीपासून ते पाबळ 30 किलोमीटर, ती 30 किलोमीटर बस नुसती जाते, दिवसातून 4 फेऱ्या करते. अशा सगळ्या भागातल्या बसेस ज्या नवीन सुरू केल्या आहेत 6 महिन्यात, ह्या फक्त ठेकेदारांच्या फायद्यासाठी केलेल्या आहेत आणि ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांचे लागेबांधे असल्याशिवाय हे अर्थकारण होऊच शकत नाही.
म्हणजे जे पैसे आपण जमा करतोय प्रवाशांच्याकडनं तिकिटाचे, ते सगळेच्या सगळे कॉन्ट्रॅक्टरला दिले जात आहेत. ही आजची स्थिती आहे. कंडक्टर त्यांचाच आहे, त्यामुळे उत्पन्न खोटं दाखवत, काहीच फायदा नाही
फायदा काहीच नाही,
नाही लोकांचाही नाही.
आणि पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये फायदा नाही. पण 1000 कोटी रुपये पुणेकरांच्या, पिंपरी चिंचवडकरांच्या कष्टाचे 1000 कोटी रुपये त्यांना द्यायचे, त्यापेक्षा पुढे 1000 कोटी द्या आणि सगळ्या बसेस फुकट करून टाका ना PMPMLच्या. 1000 कोटी खर्च करतोय, 1000 कशाला म्हणतात 1000 कोटी? हे दुर्दैवी बाब आहे खरं.
नक्कीच.
आजच पिंपरी चिंचवडचे नवीन महापौर रवी लांडगे शपथ घेतली, म्हणजे आज त्यांची निवड होईल.
पदभार स्वीकारतील
आम्ही त्यांना उद्या जाऊन भेटणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत याच्यामध्ये लक्ष घाला. पुण्याचे महापौर झाल्यानंतर 8 तारखेला, 9 तारखेला मंजुश्रीताई मंजुषा नागपुरे यांनाही भेटणार आहोत की त्यांनी लक्ष घातलं पाहिजे आणि हा जो प्रकार आहे हा तातडीने थांबला पाहिजे, नाहीतर खरं काही खरं नाही.
9 तारखेला ना.
आज पुन्हा एकदा मगाशी मी मागणी केलेली पुन्हा एकदा अधोरेखित करतो, PMPML आणि मेट्रो यांचं विलिनीकरण करणं ही काळाची गरज आहे.
नक्कीच. तर एकंदरीत आपण पाहिलं तर उज्ज्वल केसकर यांनी जे आहे ते या ठिकाणी असं मत व्यक्त केलंय की पुणे PMPL आणि मेट्रो ही मर्ज व्हायला पाहिजे, यांच्यावरती एकत्रितपणे लक्ष असलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली.
धन्यवाद.
याशिवाय ज्या आता पदभरत्या झालेल्या आहेत त्या तात्काळ स्थगित कराव्या आणि याच्यावरती आता जी काही चौकशी समिती नेमण्यात येणार आहे ती महानगरपालिकेच्या स्तरावरती चौकशी समिती नेमण्यात यावी, त्यामध्ये PMPLचा कुठलाही कर्मचारी किंवा अधिकारी नसावा, अशा पद्धतीची मागणी प्रशांत बदे सरांनी केली आहे. एकंदरीत आता या प्रकरणाकडे संपूर्ण पुणे शहराचं लक्ष राहिलंय, कारण की या संपूर्ण PMPLच्या सेवेसाठी पुणेकर असतील, पिंपरी चिंचवडकर असतील, या सगळ्यांच्या खिशातून पै पै रुपया जो आहे तो या ठिकाणी जोडला जातो. त्यामुळे या पैशांमुळे जी काही तफावत होत असेल किंवा आता ज्या काही बढत्या झाल्या त्या तात्काळ या ठिकाणी रद्द केल्या पाहिजे आणि याची चौकशी करून आरोपींवरती किंवा जे काही त्या दोषी असतील त्याच्यावरती कारवाई व्हावी, अशा पद्धतीची मागणी हे सगळे लोक आपल्याला या ठिकाणी करताना पाहायला मिळतात.
दोषी.
तुर्तास या लाईव्ह मध्ये इथेच थांबतो. या सगळ्या प्रकरणासंदर्भात तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.